एक काळ असा होता की भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला, सामान्य कार्यकर्त्याला अतिशय मोठ्या प्रमाणावरती संघर्ष करावा लागायचा. मग ते पुणे असो किंवा महाराष्ट्र असो किंवा देशभर असो, विरोधी विचारधारेचं सरकार होतं आणि या काळामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणावरती भारतीय जनता पक्षाने संघर्ष केला. मात्र आज भारतीय जनता पक्षाची स्थिती अतिशय चांगली झालेली आहे आणि आज पुणे महानगरपालिकेमध्ये इच्छुक म्हणून तब्बल २,५०० लोकांनी इच्छुकांनी फॉर्म भरलेले आहेत. आता आपण भारतीय जनता पक्षाच्या शहर कार्यालयात, मुख्य शहर कार्यालयामध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी शहराध्यक्ष आहेत, या ठिकाणी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती चालू आहेत, त्यांच्याशी आपण थेट संवाद साधूयात. कशा प्रकारे मुलाखती सुरू आहेत, सकाळपासून किती मुलाखती झाल्या?
असे की भारतीय जनता पार्टीकडे 2000पेक्षा अधिक इच्छुकांनी अर्ज दाखल केलेले आहेत. अशा प्रत्येक इच्छुक उमेदवाराचं आम्ही 1 to 1 म्हणणं ऐकून घेतोय, प्रत्येकाला वेळ देतोय आणि खूप चांगला प्रतिसाद या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने पाहायला मिळतोय.
मी जसं सुरुवातीला उल्लेख केला, तुम्ही देखील भाजपचा संघर्षाचा काळ पाहिला आहे. भाजपचा कार्यकर्ता असणं म्हणजे चिडवायचे, त्याला डिवचले जायचं, पण आज आपण पाहतो तब्बल २,५०० इच्छुक आहेत पुणे शहरामध्ये.
खरं मी एक काळ असा पाहिला की भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारीसाठी एखाद्याला घरातनं बोलवून आणायचं आणि तुला अमुक एका भागात निवडणूक लढायची असं सांगावं लागायचं. मग त्याच्यासमोर प्रश्नचिन्ह असायचं की मी कसा लढू या भागात, मी कसं जाऊ, लोकांपर्यंत कसा पोहोचू. आणि आज असं चित्र आहे की भारतीय जनता पार्टीकडं प्रत्येक प्रभागातनं 50, 60, 70 इच्छुक उमेदवार अर्ज करतात.
अगदी मुस्लिम बहुल भाग आहे तिथं सुद्धा आहे.
सर्व भागामध्ये आहे, उपनगरांमध्ये आहे, शहरी भागात आहे. शहरातल्या प्रत्येक प्रभागातनं मोठ्या प्रमाणात इच्छुकांनी अर्ज या ठिकाणी केलेले आहेत.
तुम्ही विचारधारेशी प्रामाणिक राहायला वाटेल तो जे वाट्याला येईल तो संघर्ष केला. आता जे उमेदवार इच्छुक म्हणून समोर येत आहेत त्यांच्यामध्ये तुम्ही अशाच प्रकारचे गुण पाहता?
निश्चित त्या कार्यकर्त्याचं पक्षासाठी असणारं योगदान, त्यांनी पक्षासाठी किती काळ दिला आहे, काय काम केलं आहे, हा सुद्धा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा राहणार आहे. त्याची निवडून येण्याची क्षमता आहे का, त्या भागातलं सामाजिक समीकरण, राजकीय समीकरण, त्यांनी काय कार्यक्रम आत्तापर्यंत पक्षासाठी केलेत, शासनाच्या योजना केंद्र सरकार राज्य सरकारच्या या लोकांपर्यंत कशा पोहोचवल्यात, लोकांशी असणारं कनेक्ट, या सगळ्याच गोष्टींचा विचार केला जाणार आहे.
भाजपचं तिकीट म्हणजे विजयाची हमी अशा पद्धतीचं लोकांचा समज आहे. आता इच्छुक जे आहेत आम्ही त्यांच्याशी बोललो तर त्यांना देखील वाटतं की भाजपचं तिकीट असलं म्हणजे आपल्या विजयाची हमी आहे. सर्वाधिक कुठल्या भागातनं आपल्याकडे उमेदवारी अर्ज आले? तुमच्यासुद्धा प्रभागातनं तुम्ही सांगितलं थोड्या वेळापूर्वी की 90 अर्ज आलेले आहेत. सर्वाधिक अर्ज कुठून आले?
नाही, आपण पाहतोय की इथं जो प्रभाग क्रमांक 29 आहे ह्याही प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणात अर्ज आलेत. माझा 27 आहे, तिथंही मोठ्या प्रमाणात आले आहेत. प्रत्येक प्रभागात आहेत, म्हणजे ॲव्हरेज प्रत्येक प्रभागात 40, 50, 60 अर्ज हे आलेले आहेत. सर्व प्रभागांमधनं कार्यकर्ते इच्छुक आहेत. मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीकडं ओढ आहे, कारण त्यांना खात्री आहे की केंद्रात आणि राज्यात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. पुणे महानगरपालिकेत सुद्धा भारतीय जनता पार्टीचाच महापौर होणार आणि केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून महापालिकेत लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना विविध योजना आणि विकास कामं मोठ्या प्रमाणामध्ये करता येईल आणि जनतेपर्यंत पोहोचता येईल.
आता मुलाखती घेताय, कुठल्या मुद्द्यांवरती प्रामुख्यानं फोकस आहे? कारण अनेक जण नवीन आहेत, काहींकडं स्वतःचं काम सांगण्यासाठी नाही, मात्र पक्षासाठी त्यांनी काम केलेलं आहे. तुम्ही कुठल्या मुद्द्यांवरती बेसिकली फोकस करताय?
नाही, त्याचं पक्षासंदर्भात त्यांनी केलेलं काम असेल, त्याचं योगदान असेल, त्यांनी राबवलेले कार्यक्रम, उपक्रम, जनतेशी असणारा त्यांचा कनेक्ट, या सगळ्याच विषयांवरती आम्ही चर्चा करतोय. त्याचं काही व्हिजन असेल त्या प्रभागाच्या संदर्भात, अनेक कार्यकर्त्यांनी अहवाल छापले, त्या अहवालामध्ये त्यांना काय वाटतं या प्रभागाच्या विकासासाठी असंही सुचवलं आहे. या सर्व गोष्टींचा आम्ही विचार करतो.
सर, आता २,५०० जवळपास अर्ज आल्याचं सांगितलं जात आहे. महिलांचाही याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती समावेश आहे, तरुणांचा देखील समावेश आहे. महिलांचे प्रामुख्यानं मला विचारायचं की किती अर्ज आलेले?
नाही, असं बायफर्केट करणं आता अवघड आहे, कारण २,५००मध्ये असे की 50% जागा महिलांसाठी आहेच आहेत. त्यामुळे आज मितीला पुरुषांच्या बरोबरीने, कदाचित पुरुषांपेक्षा अधिक महिला या क्षेत्रामध्ये आल्या आहेत आणि मोठ्या प्रमाणात मागणीसुद्धा आहे.
तरुणांचा देखील मोठा ओढा दिसतोय. युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांना संधी मिळणार आहे का?
निश्चित युवकांना संधी मिळणार, कारण युवकामध्ये धडपड असते, समाजाची सेवा करण्याची त्याची वृत्ती असते, समाजाशी कनेक्ट असतो आणि अशा युवकांना पक्षाने संधी दिली पाहिजे. या विषयात मी सुद्धा आग्रही राहणार आहे.
आता जे उमेदवार येतात त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर काय नवीन मुद्दे तुमच्या लक्षात येत आहेत? म्हणजे प्रभागामध्ये कशा पद्धतीनं चालू आहे, त्यांचं नवीन विजन आहे असं काय?
आहे ना, प्रत्येकाचं काही ना काहीतरी त्या विषयातलं म्हणणं आहे, त्याचं व्हिजन आहे. प्रत्येकाने या विषयात तयारी केली की आपल्या प्रभागात मी निवडून आलो तर मी काय करेल असा अभ्यास केला आहे, त्याच्यावरती विचार केला आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने या मुलाखती होत आहेत.
संधी, तुमचा कल कोणाकडे आहे, संधी कोणाला मिळणार?
संधी ही निष्ठावान कार्यकर्ता, क्षमतावान कार्यकर्ता, लोकांशी असणारा कलेक्ट आणि भारतीय जनता पार्टीच्या विचाराला अनुसरून काम करणारा कार्यकर्ता याचा विचार हा निश्चित केला जाईल.
धन्यवाद, तुम्ही खूप व्यस्त वेळापत्रकातून आम्हाला वेळ दिला. तर हे होते धीरज घाटे. त्यांनी सांगितलं आहे की निष्ठावान कार्यकर्त्याला आम्ही संधी देऊ. एक दोन नाही, तब्बल २,५०० फॉर्म आलेले आहेत. त्यांना निश्चितच ज्यावेळेला उमेदवारी देण्याचा विषय येईल त्यावेळेस अतिशय कसरत करावी लागणार आहे, कारण 165 लोकांनाच सध्या तरी संधी देण्याचे चान्सेस आहेत. पाहूयात पुढे काय होतं. तुर्तास इथंच थांबूयात. धन्यवाद.